बिग बॉसमराठी नवीन पर्वमध्ये चर्चेला उधाण येऊ लागलेलं आहे, कारण नॉमिनेशनच्या पिंजऱ्यामध्ये अडकलेले कित्येक स्पर्धक आता मात्र वोटसाठी सगळ्यांकडे विनवणी करतात. kokanheartedgirl म्हणजेच अंकिता हिने इंस्टाग्रामवर तिचा नुकताच एक व्हिडिओ पोस्ट केलाय. त्यामध्ये ती म्हणतीये की आतमध्ये असताना मी एवढी खात्री आधीही दिली होती आणि आत्ताही देतीये की मी कोणत्याही प्रकारची माणुसकी सोडून वागणार नाही, कुठल्याही प्रकारची नीतिमत्ता विसरणार नाही आणि अशा कोणत्याही पद्धतीची भांडणं मला मुद्दाम करावी लागली की ज्यामध्ये मला जिंकायचंय म्हणून मी खेळतीये, तर तशी वेळ मी माझ्यावर कधीच येऊ देणार नाही. त्यापेक्षा मी बिग बॉस मधून बाहेर येण्याचं पसंत करेल. पण बिग बॉसची ट्रॉफी जिंकून आले तर तुम्हा सगळ्यांना जास्त आनंद होईल. त्यामुळे मी जशी आहे, माझा स्वभाव जसा आहे आणि मी खऱ्या आयुष्यामध्ये जशी आहे तसंच बिग बॉसमध्ये वागण्याचा बोलण्याचा प्रयत्न करेल. तर मला नक्की वोट करा आणि मला जिंकून देण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तर अशा पद्धतीचं वक्तव्य त्या व्हिडिओ मार्फत kokanheartedgirl म्हणजेच अंकिताने केलेलं आहे. तर यामध्ये ती म्हणतीये की तिचा जसा स्वभाव आहे त्याच पद्धतीने ती खेळणार आहे, मुद्दाम कोणत्याही गोष्टी चुकीच्या ती करणार नाहीये, मुद्दामून कोणाशी भांडणार नाहीये, पण अशी वेळ आलीच तर मी कदाचित बिग बॉस मधून बाहेर पडेल, असा साधारण व्हिडिओ तिने पोस्ट केलाय. पण खऱ्या अर्थाने नॉमिनेशनच्या पिंजऱ्यामध्ये ती स्वतः सुद्धा अडकलेली आहे. पण पाहूयात नक्की ती पण खऱ्या अर्थाने नॉमिनेशनच्या पिंजऱ्यामध्ये ती स्वतः सुद्धा अडकलेली आहे. पण आता आपण पाहणार आहोत नक्की काय होतंय पुढच्या भागांमध्ये, पिंजऱ्यामध्ये ती अडकून राहणार आहे की त्यातून बाहेर पडणार आहे, हे मात्र आता येत्या पुढच्या एपिसोड्समध्येच पाहायला मिळेल.